अजून आला कसा नाही? नेहमीच उशीर करतो.
गुरुजी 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 गुरुजी.
अरे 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 काय करतोस? माझ्या धोत्रात कुठे शिरतोस?
धोत्रात नाही हो. तुमच्या चरण स्पर्श करतोय, चरण.
बरे बरे, वाजले किती रे?
ना बाबा. गुरुजी, तुमचा काटा तर वाकडा दिसतोय.
तुझा काटा टाकीन मोडून.
असा काट्यानं काटा काढायचा नाही हो.
बरे बरे, पण तू अशी मोरूची कॉपी का करतोस?
नाही करणार. मागच्या वेळी मी त्याची कॉपी केली आणि मग मीच फेल झालो. आता मी पप्पूची कॉपी करणार आहे.
अरे अरे, कॉपी करणं हे मुळातच चुकीचं आहे.
नाही गुरुजी, कॉपी करताना पकडलं जाणं हे चुकीचं आहे.
अरे दुसऱ्याचं बघून लिहायचं कशाला?
तुम्हीच म्हणता ना हुशार मुलांकडून काहीतरी शिक म्हणून.
अरे शिक म्हणजे त्यांच्याकडून चांगले गुण घे.
आता त्यांचे बघून लिहिल्यावरच तर चांगले गुण मिळणार ना गुरुजी.
अरे तसे नव्हे, तू स्वतःचा अभ्यास स्वतः का नाही करत?
माझाच अभ्यास करायला मी काय ऐतिहासिक घटना आहे का?
अरे तू स्वतःचा अभ्यास स्वतः का नाही करत?
सचिन तेंडुलकर शेती करतो,
पण तो तुझ्यासारखा माती नाही करत.
मग तो काय करतो?
तो चांगला क्रिकेट खेळतो.
मग मी पण जाऊ क्रिकेट खेळायला?
थांब थांब, खेळायला गेला खेळायला लागलास की डायरेक्ट भावनांशीच खेळतोस.
मग आता पण भावनाच तर माझ्या खेळायला टाळते, म्हणून माझं डॉक्टर डॉक्टर अखेर बंद झाला.
बंडू,
गुरुजी गुरुजी, मी गावात काय आणलंय माहिती आहे तुम्हाला?
प्लेग आणलास की काय?
प्लेग आणायला मी काय उंदीर आहे?
मग साथीचा रोग आणलास की काय?
गुरुजी, काय समजता हो तुम्ही मला?
पनवती
आता बोललात, पुन्हा बोलायचं नाहीये?
पनवती
गुरुजी, पुन्हा बोलायचं नाहीये?
पनवती
शेवटचं सांगतोय.
पनवती.
आहे मी पनोती. हो, आहे मी पनोती.
बरं बरं झालं आज शाळेत आलास. बंडू, इतिहास.
काय तुम्ही इतिहास जमा केलात? थांबा थांबा, आत्ताच्या आत्ता लोकांकडून पैसे जमा करतो आणि तुम्हाला जाळायची व्यवस्था करतो.
तू मला जायला जमलायस?
अ
मला जिवंतपणी जायला मी काय सून आहे का तुझी?
चल हट, काय पण बोलतो चावट. आता इतिहास जमा झाला की नाही हिंदू धर्माप्रमाणे तुम्हाला जाळायला हवं ना गुरुजी.
अरे अरे काय करतो? ती माचीस खिशात ठेव आधी. ए आधी ती माचीस खिशात ठेव.
आणि ही काडी,
काडी घालायचे धंदे सोडून दे आता. काडी घाल माचीस मध्ये.
हा
बंधू, आज मी तुला इतिहास शिकवणार आहे.
राहू दे, माहिती आहे मला तुमचा इतिहास.
अरे आज मी तुला माझा इतिहास नाही, आज मी तुला खरा इतिहास शिकवणार आहे.
हा, म्हणजे आजपर्यंत तुम्ही मला खोटा इतिहास शिकवत होता काय? ए, काय?
ए ते बोर्ड मोडून घशात घालीन तुझ्या.
ए,
चल इतिहासाकडे वळूया.
वास्को the gamma कोण होता? वास्को the gamma कोण होता? वास्को. गुरुजी, असं वास्को अंगावर ओरडायचं नाही हं. शिस्तीत बोलायचं माझ्याशी, शिस्तीत.
अरे मी म्हंटल वास्को the gamma कोण होता?
वास्को the gamma सोपं आहे, तुमच्या बायकोचा बॉयफ्रेंड.
अरे अरे चुका मारीच्या.
काय?
अरे सॉरी, अरे वाट चुकलास म्हणून तर शाळेत आलास ना.
हा.
बेंच, अरे बेंचवर उभा करीन.
ए! हा. गुरुजी, घंटा. Ton, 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 ton.